नमस्कार शेतकरी मित्रांनो, कालच आपण अपडेट घेतला होता की पीक विमा जो काही आहे तो बुलढाण्याचा पीक विमा वाटप सुरू झाला आहे. आता जे काही उर्वरित एक खरीप दोन हजार चोवीसचा त्याच्या संदर्भात अजून एक अपडेट आला आहे की याच्यामध्ये जे काही राहिलेले जिल्हे आहेत, आता राहिलेले म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बहुतेक जिल्हे प्रतीक्षेमध्ये, पण त्याच्यातले तीन चार जिल्ह्यांमध्ये आता हा पीक विमा वाटपासाठी सुरुवात झाली आहे. जर याचा विचार केला आपण तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही लोकलाइज पीक विमा होता, लोकलाइज पीक विमा वाटपासाठी म्हणजे जे काही वैयक्तिक क्लेम केले होते पोस्ट हार्वेस्टरचा अजून फक्त एका जिल्ह्याचा तो अपडेट आहे, पण जो काही लोकलाइजचा होता लोकलाइजसाठी आता नाशिक जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेम जे होते लोकलाइजचे ते वाटपासाठी सुरुवात झाली. आता याच्यामध्ये कालपासूनच नाशिक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम ट्रान्सफर व्हायला सुरुवात झाली आणि ज्या शेतकऱ्यांचं लोकलाइजचं क्लेम हा सेटल दाखवत असेल, ज्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये म्हणजे त्यांच्या स्टेटसला दाखवते अमाऊंट, ते पैसे नक्कीच त्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होतील. दुसरा जिल्हा आहे म्हणजे वाशिम. आता वाशिम जिल्ह्यामध्ये देखील शेतकऱ्यांचा वैयक्तिक क्लेम नाशिक झाला आणि वाशिम झाला, यांच्यामध्ये जे काही वैयक्तिक क्लेम होते ते वैयक्तिक क्लेमसाठी आता वाटपाला सुरुवात झाली. याच्यानंतर जर विचार केला आपण तर पोस्ट हार्वेस्टरचा सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील आता पीक विमा हा वाटपायला सुरुवात होणार आहे. पण याच्यामध्ये काही गोष्टी काही त्रुटी आहेत, जसं की एकशे दहा टक्क्याच्या वर पोस्ट हार्वेस्टर म्हटलं म्हणजे एकशे दहा टक्क्याच्या वर जे काही ऐंशी ते एकशे दहाचं जे काही मॉडेल आहे त्याच्यामध्ये पीक विमा कंपन्यांसाठी आता राज्य शासनाचा जो, जो काही हिस्सा आहे तो जर ट्रान्सफर केला तर हा जो हा देखील जो काही पीक विमा आहे हा पीक विमा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये येणार आहे. पण याच्यामध्ये देखील लोकलाइजचा जो काही पीक विमा आहे तो पीक विमा आता वाटपासाठी सुरुवात होत आहे मित्रांनो. याच्यानंतर हे बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण काल परवाच बोललो होतो, हा देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर व्हायला सुरुवात आहे. आता याच्यानंतर जर विचार केला तर तुमचा जळगाव आहे, जळगाव, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर ओव्हरऑल जिल्ह्यांमध्ये जे काही लोकलाइजचे पीक विमा मंजूर दाखवतोय, तुमच्या स्टेटसला जर अपडेट झालेला असेल तर तो पीक विमा तुमच्या खात्यामध्ये नक्कीच सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत हा ट्रान्सफर होणार आहे. कारण की आता मध्यंतरी हे जे काही आंदोलन चालू आहे आपलं मराठा आरक्षण, याच्यामुळे थोडंफार डिले होऊ शकतं. एक आठ दहा दिवस, आठ दहा दिवसामध्ये मराठा आरक्षणाचा जो काही निकाल आहे किंवा जे काही असणार आहे त्या गोष्टी त्या गोष्टी जर सेटल झाल्या तर नक्कीच लवकरात लवकर हे पीक विमा जो आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होऊ शकतो. नांदेड, परभणी, यवतमाळ, हिंगोली याच्यामध्ये पोस्ट हार्वेस्टरचा जो काही पीक विमा आहे तो पीक विमा देखील आता राज्य शासनाचा जो काही निधी आहे, राज्य शासनाचा जो काही वरचा निधी असतो तो ट्रान्सफर होईल आणि मग शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा जो काही पीक विमा आहे हा पीक विमा ट्रान्सफर करायला सुरुवात होणार आहे. म्हणजे ओव्हरऑल जर बघितलं आपण तर तुम्ही सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत राहिलेले जे काही सगळे पीक विमे आहेत, म्हणजे जर आता जिल्ह्यानुसार याचा एक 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 अपडेट येतच असणार आहे, एक तो अपडेट आल्या आल्या तुमच्यापर्यंत आपण जिल्ह्यानुसार देखील तो अपडेट पोहोचवणार आहे. पण आता आत्ताच्या घडीला नाशिकचं वाटप सुरू झालंय, वाशिमचं वाटप सुरू झालंय, बुलढाण्याचं देखील वाटप सुरू झालंय, सोलापूरमध्ये देखील वाटप सुरू झालंय आणि जे काही राहिलेले जिल्हे आहेत आणि तुमचा क्लेम सेटल दाखवत असेल तर तो नक्कीच तुमच्या खात्यामध्ये सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत ट्रान्सफर होणार आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट आपण नेहमीच तुमच्यापर्यंत देत असणार आहे. मित्रांनो, धन्यवाद.